आज आपण बनवणार आहोत सुरणाची कापं. एकदा सुरणाची कापं करून तरी पहा, खूप छान आणि कुरकुरीत लागतात. चला तर मग आता आपण कृतीकडे वळू. इथे आपण सुरणाचे काप बनवण्यासाठी सुरण स्वच्छ धुवून त्याची साल काढून त्यानंतर आपण त्याचे एवढ्या जाड असे आकाराचे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर मसाल्यामध्ये आपण घेतला आहे लाल तिखट, धने पावडर आणि हळद, चवीपुरतं मीठ, आलं लसूण पेस्ट, रवा आणि तांदळाची पिठी कोटिंगसाठी. आणि इथे आपण घेतलं आगळ म्हणजे कोकमाचा रस. सुरुवातीला आपण सुरण जे आहे ते यामध्ये काढून घेऊया. आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत सर्व मसाले. त्यानंतर आलं लसूण पेस्ट, चवीपुरतं मीठ आणि आगळ. सर्व मसाले जे आहेत ते आपण व्यवस्थित सर्व कापांना लावून घेऊया. इथे आपण सर्व कापांना व्यवस्थित मसाला लावून घेतलेला आहे. आता आपण ते बाजूला ठेवूया आणि रवा आणि तांदळाची पिठी एकत्र करून घेऊया. इथे आपण तांदळाची पिठी, रवा, चवीपुरतं मीठ आणि लाल तिखट घालून घेऊया. हे सर्व मिश्रण आता आपण एकत्र करून घेणार आहोत. आणि त्यानंतर ही जी कापं आहेत ती आपण आता ह्याच्यामध्ये व्यवस्थित घोळवून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व कापं या मिश्रणामध्ये घोळवून घेऊया. इथे आपण सर्व कापांना व्यवस्थित रवा आणि तांदळाची पिठी लावून घेतलेली आहे. आता आपण ती फ्राय करून घेणार आहोत. इथे मी गॅसवर तेल तापत ठेवलेलं आहे. तेल आपलं व्यवस्थित तापलं की त्यामध्ये आपण ही कापं सोडून घेऊया.
अगदी दहा ते पंधरा मिनिटात आपली कापं तयार होतात. आपण आता ती परतून घेऊया. आपली सुरणाची कापं तयार आहेत. आता आपण ती काढून घेऊया.
मैं खा लिया.
आपली सुरणाची कापं तयार आहेत.